मध्यंतरी बऱ्याच ताईंना प्रॉब्लेम यायचे, बॅड कमेंट यायच्या, काय म्हणतात त्याला, duplicate I D, fake I D लोक यायचे, ताईंना त्रास द्यायचे. आम्ही बरेचसे दादा त्यांच्या लाईव्हवर जाऊन त्यांना सरळ करायचो. आणि त्यामुळं आता त्या ताई काय करायच्या, बॅक कॅमेराने लाईव्ह घ्यायच्या, म्हणजे असा बॅक म्हणजे पडदा दाखवा, असा असा पडदा दाखवायचा आणि लाईव्ह घ्यायच्या. तर त्यांना म्हटलं तसं नाही मित्र हो, तुम तुमचा जेव्हा तुम्ही लाईव्ह घेता तुमचा फेस महत्त्वाचा आहे, फेस व्हॅल्यू महत्त्वाची आहे. तुम्ही व्हिडिओज काढतात, जसे आमचे शिंदे ब्रँड आहे त्यांचे व्हिडिओज बघा सगळे एवढे हाफ असतात चेहऱ्याचे. तुमची फेस व्हॅल्यू महत्त्वाची आहे. तुमचा चेहरा तुम्ही जेवढा यूट्यूबर्सला दाखवाल, तुमचा चेहरा एकदा फेमस झाला की तुमचा चॅनल वाढतो. त्यामुळे तुमची फेस व्हॅल्यू. तुम्ही व्हिडिओ काढताना असा पडदा बॅ पडदा दाखवता का दाखवता का असा असं दाखवता का पडदा असा? नाही ना? हो, त्यामुळं फेस व्हॅल्यू फार महत्त्वाची आहे. विनोद दादाला ओळखला का तुम्ही? विनोद दादा कुठले विनोद दादा? शिंदे ब्रँड, त्यांचं नाव गणेश दादा आहे. विनोद दादा आपल्या इकडे असते असत होते, त्यांची आम्ही पण गप्पा मारत होतो. विनोद दादा कुठले म्हणता तुम्ही? शरद दादा, शरद भाऊ. शिंदे ब्रँड हो ना, पण बॅड कमेंट येत आहेत. हो, बॅड कमेंट येणार, तुमची सुरुवात आहे. शिंदे ब्रँड तुम्ही एक हजार सबस्क्रायबर चालू केले होते, आता तुमचे चांगले ग्रीप धरले आहे तुमच्या चॅनलनी, ग्रीप धरतो चॅनल तुमचा, पण काही टप्प्याला जाऊन स्पीड कमी होतो, पण त्याला कंटिन्युटी ठेवा, रेग्युलरिटी ठेवा. हो, बॅड कमेंटला फेस करा. बॅड कमेंट येतात, मला तर भरपूर भरपूर कमेंट आल्या, भरपूर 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 त्रास होतो शिंदे साहेब, भरपूर त्रास होतो, पण फर्म राहा, डगमगू नका. हो, बोट किती पण हल्ली ना, तो जो नाव नाव चालवणारा असतो ना कॅप्टन, हो, बोट बुडली ना तरी सगळे लोक लोकांना तो वाचवतो. टायटॅनिक पिक्चर तुम्ही बघितला असेल, टायटॅनिक टायटॅनिक पिक्चरमध्ये सगळे ना ते बोट तुटते आणि ते सगळे हे जातात, नंतर कॅप्टन शेवटपर्यंत राहतो. कॅप्टननी बोट सोडायची नसते. तसे तुम्ही तुमच्या यूट्यूबचे, तुमच्या चॅनलचे तुम्ही कॅप्टन आहात. हो, किती बॅड कमेंट येऊ द्या, त्याला फेस करा, काय हरकत नाही, बी स्ट्रॉंग. हो, येणारच, कारण की तुम्ही काकांच्या लाईव्हवर येता ना. काकांच्या लाईव्हवर आले की तुम्हाला बॅड कमेंट येणार. मला येत होतं, काय घाबरू नका, मी आहे तुमच्याबरोबर. मी तेव्हा तुम्हाला सांगितलं ना, फेक I डीवाले भरपूर येतात, ओ ओळखता आलं पाहिजे, ओळखता आलं पाहिजे. चला मित्र, लाईव्ह चालू आहे अजून, अठ्ठावन्न मिनटं झालेले आहे. शिंदे ब्रँड म्हणतात ओके ओके शिंदे ब्रँड.
हो मित्र, आज डोळे जरा हे झालेले आहेत, काका थकलेले आहेत, पण एवढा मी थकलेला असो तरी आज व्हिडिओज काढले, कारण की मित्र मी हसत नाही, मी हसवतो. हो, माझ्या डिस्क्रिप्शन याच्यामध्ये एक हेडलाईन आहे. मी जेव्हा चॅनल चालू केला होता बावीस ऑगस्टला दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस सॉरी दोन हजार तेवीस बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला माझा मी चॅनल चालू केला होता. तसा मी सोळा जूनलाच चालू केला होता. तीन महिने मी एक पण व्हिडिओ अपलोड केला होता. नंतर मला कळालं की यूट्यूबवर आपण तुम्ही व्हिडिओज टाकू शकता. तेव्हा माझा पहिला व्हिडिओ पडला होता बावीस ऑगस्टला आणि माझा पहिला व्हिडिओ व्हायरल झाला होता पाच सप्टेंबरला दोन हजार तेवीस. माझ्या चॅनलला जवळजवळ पंधरा महिने झाले, चौदा पंधरा महिने. आपल्याला काय नाही, आपल्याला पाच वर्ष लागले तरी चालतील, काय हरकत नाही. आपलं वय अठ्ठावन्न आहे, आपलं एज पासष्ट वयापर्यंत मी यूट्यूबवर काम करणार, जगलो तर, आणि जगलंच पाहिजे मित्र, पासष्ट वयापर्यंत. आता एक चॅनल आहे टेक्निकल दादी म्हणून आहेत, त्यां ऐंशी वय आहेत आणि ते टेक्निक टेक्निकल यूट्यूबची माहिती सांगतात मित्र. ऐंशी वर्षाच्या आजी आहेत, पाहिजे तुम्ही त्यांचा चॅनल हिंदी बोलतात, त्यांचं नाव आहे टेक्निकल आजी, टेक्निकल दादी, टेक्निकल दादी म्हणून असा चॅनल आहे, टेक चॅनल आहे. त्यांच्या मुलांनी किंवा कोणी जर चालू केला असेल तो पुढं कंटिन्यू केला आहे. त्या ऐंशी सत्तर ऐंशी वर्षाच्या असतील, दात नाही काय नाही काय नाही, त्या यूट्यूबची माहिती सांगतात. मग मी पण सांगणार आहे असं, मी पण टेक चॅनल काढणार आहे. चला शुभरात्री काका, उद्या भेटू. हो उद्या भेटू, तुमचं नऊ ते साडेनऊ लाईव्ह असतो. चला आपण पण सगळेजण उद्या भेटूया आणि खूप खूप धन्यवाद. एक तास लाईव्ह झालेला आहे आपला आणि तुम्ही दाखवलेले प्रेम, तुम्ही दाखवला काकांवर विश्वास, तुम्ही दाखवलेलं काकांवर आपुलकी, ह्या सगळ्यांचे प्रेम, तुमच्या सगळ्यांचे प्रेम काकांना एक स्फूर्ती देते, एक उत्साह उत्साह येतो, एक एनर्जी येते, एक ताकद येते, एक शक्ती येते. शक्ती आलीच पाहिजे. जर मनात जर भक्ती असेल तर शक्ती येते. आमच्या शरद भाऊंच्या मुलीचं छोटी मुलगी आहे, तिचं नाव भक्ती आहे. हो चला एक बाय बाय म्हणूया.